दरम्यान याआधी राज ठाकरेंच्या भगिनी जयजयवंतींच्या ठाकरे जयजयवंती यांच्या मुलाच्या साखरपुड्याला आणि लग्नातही दोन्ही भावांची भेट झाली होती. तेवीस डिसेंबरला दोन हजार चोवीस मध्ये दादरमधील हिंदू कॉलनीत हा विवाह सोहळा पार पडला होता. या ठिकाणी ठाकरे कुटुंबीय एकत्र दिसून आलं होतं. तेव्हापासून ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा रंगली होती. तसंच दोन हजार चार नंतर उद्धव एकवीस वर्षानंतर बहीण जयजयवंती यांच्या घरी गेले आहेत. आपण या सगळ्याबाबतचे अपडेट जाणून घेऊयात. अजय माने आपल्या सोबत आहे Shivtirth बाहेरून. अजय, खरं तर एकवीस वर्षानंतर आता उद्धव ठाकरे हे त्यांच्या बहिणीच्या घरी गेलेले आहेत. तर ठाकरे कुटुंब पुन्हा एकदा एकत्र आलेलं आहे. त्यामुळे स्वाभाविकच ठाकरेंची कुटुंब म्हणून युती तर झालेली आहे, मात्र राजकीय युतीची सगळेच प्रतीक्षा करतायत त्यांच्या घोषणेची.
आपण जर पाहिलं तर तब्बल एकवीस वर्षानंतर उद्धव ठाकरे हे जयजयवंती देशपांडे यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळाले. खरं तर दोन हजार चार मध्ये ते त्यांच्या घरी गेले होते आणि त्याच्यानंतर आज Bhaubeej या सणाचं निमित्त साधून दिवाळीच्या आनंदाचा गोडवा करण्यासाठी ते सगळी ठाकरे कुटुंब जे आहे ते जय जयवंती देशपांडे यांच्या निवासस्थानी दाखल झालेले पाहायला मिळतात. आणखी एक महत्त्वाची बाब नमूद करायची ती म्हणजे की या आधी जर या कुटुंबाची जवळीक कुणी वाढवली तर त्याला महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे जय जयवंती देशपांडेच, कारण की त्यांचा मुलगा यश देशपांडे यांचं तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये जो आहे तो साखरपुडा आणि विवाह सोहळा पार पडला आणि याच सोहळ्यात पहिल्यांदा खेळीमेळीच्या वातावरणात जे ते ठाकरे बंधू एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळाले होते आणि त्याचं संपूर्ण वार्तांकन सुद्धा मीच केलं होतं. हिंदू कॉलनीत, दादर येथील हिंदू कॉलनीत हा संपूर्ण साखरपुडा आणि विवाह सोहळा जो आहे तो पार पडला होता आणि त्यावेळी पहिल्यांदा कुटुंबाच्या कार्यक्रमाला दोन्ही बंधू एकत्र हसत खेळत आणि आनंदात आपल्याला पाहायला मिळाले होते. जे बंधू दशकापासून दुरावले गेले होते त्या बंधूंना एकत्र आणण्याचा हा जो क्षण होता तो म्हणजे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस याच्या नंतर या भेटीगाठी पुढे आल्या आणि मग पाच जुलै दोन हजार पंचवीस मध्ये राजकीय पटलावर जरी मराठीच्या मुद्द्यावर ते एकत्र आले असे बोलत असले तरी हा एक राजकीयच कार्यक्रम झाला होता, कारण की थेट सरकारच्या शासन निर्णयाविरोधात या दोन्ही ठाकरे बंधूंनी दंड थोपटला होता आणि त्यावेळी ते पहिल्यांदा राजकीय पटलावर एकत्रित आले. त्यामुळे तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही तारीख कुटुंबामध्ये एकत्र येण्याची म्हणजे कौटुंबिक सोहळ्याला एकत्र उपस्थित राहण्याची आणि आनंदाने कुठलाही संकोच न करता उपस्थित लावण्याचा दिवस होता. आणि पाच जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी थेट सत्ताधारी पक्षाच्या किंवा सत्ताधाऱ्यांनी काढलेल्या शासन निर्णयाविरोधात दंड थोपटताना Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे ठाकरे बंधू एकत्र आले. त्याच्यानंतर या भेटीगाठींचं सत्र जे ते सुरू झालं. मग या त्याच्या पुढे जाऊन Raj Thackeray हे त्यांच्या वाढदिवसानिमित्त उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त घरी गेले. मग गणेशोत्सवाचा काळ आला. गणेशोत्सवाच्या दिवसात ते एक महिन्यानंतर जे आहेत ते उद्धव ठाकरे एक दशकानंतर थेट जे आहेत ते म्हणजे पहिल्यांदाच Raj Thackeray यांचं जे निवासस्थान आहे माझ्या मागचं Shivtirth या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळाले होते. आणि त्याच्यानंतर या भेटीगाठी ज्या आहेत त्या सुरूच राहिल्या. संजय राऊतांच्या नातवाच्या वेळ नामकरणाच्या कार्यक्रमानंतर सुद्धा Raj Thackeray Matoshree वर गेले होते. त्याच्यानंतर दीपोत्सवाची चर्चा सुरू झाली आणि मग मनसेच्या दीपोत्सवाला नेहमीच नवनवे चेहरे पाहायला मिळतात जे ते दीप प्रज्वलन करताना. आणि यावेळी माजी मुख्यमंत्र्यांना थेट मनसे या पक्षाकडून अधिकृत आमंत्रण आणि मनसेच्या बॅनरवर अधिकृतरित्या उद्धव ठाकरे म्हणजे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, Raj Thackeray यांचे बंधू उद्धव ठाकरे पाहायला मिळाले. आणि मग हे संपूर्ण कुटुंब जे आहे ते गणेशोत्सवानंतर दीप प्रज्वलन करताना एकत्र पाहायला मिळालं. आणि ह्या भेटी सतत पुढे गेल्या. आणि काल म्हणजे ज्यावेळेस Raj Thackeray यांच्या आईंचा वाढदिवस होता त्यावेळेस थेट उद्धव ठाकरे यांनी Matoshree वरून येऊन Shivtirth घातला आणि घातला आणि Raj Thackeray यांच्या आईंना ज्या आहे त्या शुभेच्छा दिल्या. आणि त्याच्यानंतर आजचा हा भावनिक क्षण असणार आहे तो म्हणजे जय जयवंती ठाकरे देशपांडेंसाठी, कारण की एकवीस वर्षानंतर त्यांचा चुलत भाऊ जो आहे तो त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेला.
बर हो,
त्यामुळे जे कुटुंब एकत्र ज्या ज्यांच्या मुलाच्या लग्नात आलं होतं ते संपूर्ण सहकुटुंब आज स्नेहभोजनासाठी असो किंवा Bhaubeej चा क्षण असो किंवा दिवाळीचा आनंद.
म्हणजे स्वाभाविकच आहे की पुन्हा एकदा ठाकरे कुटुंब एकत्र आलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे आगामी काळामध्ये कुटुंबामध्ये तर त्यांचा गोडवा वाढलेला आहे. आता राजकीय युतीची घोषणा हे दोन्ही बंधू कधी प्रत्यक्षपणे करतात याची उत्सुकता अवघ्या महाराष्ट्राला लागून आहे. अजय, तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.